नमस्कार. आर्यवैश्य महिला महासभेच्या वतीने काल दिनांक 30 जानेवारी रोजी डॉक्टर मन्नाटकर यांच्या निवासस्थानी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी अनेक महिलांनी, सर्व स्तरातील महिलांनी या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये भरभरून प्रतिसाद दिला.
अखिल भारतीय आर्यवैश्य महिला मंडळ नांदेड जिल्हा, मी सुषमा बाबूराव शक्करवार, प्रेसिडेंट नांदेड जिल्ह्याची आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही हळदी कुंकाचे आयोजन केले आहे आणि हळदी कुंकू हे मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही 20 लेडीजनी मिळून पूर्ण नांदेड शहरालाच बोलवले आहे आणि एकत्रित करण्यासाठीच हा कार्यक्रम घेतलेला आहे. तिळगुळ घेऊन आपण एकमेकांना आपला आनंद द्विगुणित करतो. नाश्त्याची पण व्यवस्था केलेली आहे. माझ्या मैत्रिणी सगळ्या छान छान सुंदर सुंदर नटून आलेल्या आहेत आणि सगळ्या एकदम आनंदी दिसत आहेत. आणि आम्ही एकदम रॉ फूड ठेवलेलं आहे, पतंजलीचं दलिया वाटण्याकरता ठेवलेला आहे आणि नाश्त्यामध्ये वडा आणि चटणी ठेवलेली आहे, कारण ती सगळ्यांनाच खाता येते. आणि मसाल्याचं दूध पण आहे आणि सेल्फी पॉईंट केलेले आहेत. आणि हे मध्यस्थी का ठेवलं तर बायकांना, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना याची सोय व्हावी. आणि चिखलवाडी कॉर्नर वनिता मनाटकर यांच्या घरी आम्ही हे हळदी कुंकाचं कार्यक्रम नियोजन केलेलं आहे. त्यामुळे इथं खूप छान वाटलं. खूप मोठ्या प्रमाणात संख्या लेडीजची संख्या आलेली आहे आणि हेच आम्हाला संघटन करायचं आहे एकत्र.
महासभा नांदेड जिल्हातर्फे आज हळदी कुंकाचा कार्यक्रम संक्रांतीनिमित्त घेण्यात आला. खूप चांगल्या महिला इथे हा सजून धजून मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. तिळाचा स्नेह आणि गुळाचा गोडवा आम्ही या निमित्ताने वाटत आहोत आणि सर्वांमध्ये तिळगुळाचा स्नेह यावा हा आमचा यामागे हेतू आहे. आणि खरोखरच ते दृश्य दिसतंय, अतिशय फार मोठ्या प्रमाणात सर्व लेडीज आलेल्या आहेत आणि सगळे हसत खेळत सगळ्याजणी नाश्ता करत आहेत, घेत आहेत, हळदी कुंकू घेत आहेत. अगदी सासा सुना लेकी सर्वांचा मिळून अतिशय सुंदर हा कार्यक्रम आम्ही आज घेतलेला आहे.